तर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता होळीचा सण जवळ येत आहे, तर ॲडव्हान्समध्ये होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर होळी म्हटलं की सर्वांच्या घरी आपण करंज्या तयार करतोच, पण करंज्या तयार करताना मी सारणामध्ये एक सिक्रेट साहित्य टाकलेलं आहे, जेणेकरून वेगळ्या टेस्टपेक्षा वेगळ्या चवीची ही करंजी तयार होणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी आणि किचन टिप्स बघण्याकरिता. आता एका पॅनमध्ये मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत. मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, फार जास्त भाजायचे नाही आहेत, थोडे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण इथे सिक्रेट साहित्य टाकूया, ते म्हणजे हे बघा सोप टाकत आहे मी. आपण जेवण केल्यानंतर जी खातो ना सोप, तीच सोप आहे. अर्धा छोटी वाटी आणि सुकं खोबरं आहे एक वाटी किसून घेतलेला आहे आणि दोन छोटे चम्मच मी इथे खसखस टाकत आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपली कढई गरम आहे, म्हणजे पॅन गरम आहे, तर गरम पॅनमध्ये हे सर्व साहित्य भाजून तयार होऊन जातं. म्हणजे खसखस, सोप आणि सुकं खोबरं भाजायला खूप जास्त गॅसची गरज नसते, नाहीतर मग ते जळून जातं आणि मग त्या करंजीच्या सारणाला चांगली चव येत नाही. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर हलकंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे आपलं इथे. तर थोडा वेळ आपण थंड करण्याकरता ठेवूया, साधारणतः पाच मिनिट. तर हे बघा आपलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरमध्ये टाकूया, बारीक करून घ्यायचं आहे. ओबडधोबड बारीक करायचं आहे, फार जास्त बारीक केलं नाही तरी चालेल. त्यानंतर हे बारीक केल्यानंतर यामध्ये मी गूळ टाकत आहे. गूळ टाकून हे बारीक करून घ्यायचं, म्हणजे काय आहे ना, गूळ सारणामध्ये एकदम छान असं मिक्स होऊन जातं. तर हे बघा सर्व छान असं बारीक केलेलं आहे. शिल्लक राहिलेले ड्रायफ्रूट्स आणि गूळसुद्धा आपण बारीक करून घेऊया. तर दोन वाटी मी इथे ड्रायफ्रूट्स घेते, त्याकरिता मी एक वाटी गूळ घेतलं. गुळाऐवजी तुम्ही इथे साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण गुळाची करंजी ना खायला खूपच भारी वाटते, त्यामुळे तुम्ही नक्की गुळाचीच करंजी करा. तर मी ते पीठ भिजवून घेतलेलं आहे. या पिठामध्ये मी टाकलेला आहे अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ. तर भिजवून घेतल्यानंतर आपण ते दहा मिनटं सेट करण्याकरता ठेवूया. आणि हे बघा सारण इथे तयार झालेलं आहे. या सारणामध्ये मी अर्धा छोटा चम्मच टाकलेला आहे विलायची पावडर. छान मिक्स करून घेऊया. हे बघा एकदम मस्त छान असं पौष्टिक इथे सारण तयार झालेलं आहे, खायला सुद्धा टेस्टी आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर हे बघा व्हिडिओ इकडे तिकडे थोडा झाला, तुम्ही समजून घ्याल. हे बघा अर्धा वाटी रवा आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं किंचितसं इथे मी पीठ मीठ घेतलेलं आहे आणि तीन ते चार छोटे चम्मच तूप घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण छान असं भिजवून घेऊया. पिठाला आपण छान असं तूप लावून घेऊया आणि करंजी करताना तुम्ही शक्यतो तुपाचाच वापर करा. तुपाची ज-, जर आपण करंजी तयार केली ना तर खायला खूप टेस्टी वाटते आणि खुसखुशीत होते, क्रिस्पी होते, अगदी संपेपर्यंत क्रिस्पी राहते. त्यामुळे हे जे पीठ आहे ना, म्हणजे आपल्या करंजीची ही पारी आहे ना, तूप टाकूनच तुम्ही भिजवा.
तर हे सर्व तूप मी पिठाला लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे ना एकदम घट्ट आपल्याला मळायचं आहे, अजिबात सैलसर नाही भिजवायचं. तर पाणी थोडं हळूहळू थोडं थोडं जेवढं लागतं ॲडजस्ट होतं तेवढं तेवढं टाकायचं. आणि यामध्ये मी मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, कारण खायला पौष्टिक म्हणजे टेस्टी तर वाटला पाहिजे पदार्थ, सोबतच पौष्टिकसुद्धा असला पाहिजे. आता हे पीठ झाकून ठेवूया दहा मिनिटं, म्हणजे आपली जी रवा आहे ना छान असा फुलेल. तर हे बघा पीठ एकदम छान असं सेट झालेलं आहे. एक छोटा गोळा घ्यायचा आणि पुरी लाटून घेऊया आपण. पुरी पातळ लाटायची आहे, अजिबात जाड ठेवायची नाही आहे. मी यामध्ये कोरडं पीठ अजिबात वापरलेलं नाही आहे, तेलाचा वापर करूनच मी ही पोळी लाटत आहे. जर तुम्हाला तेल लावून पोळी लाटता येत नसेल ना, म्हणजे जमत नसेल ना, तर तुम्ही कोरडं पीठ घेऊन सुद्धा पोळी लाटू शकता. तर अगदी पातळ अशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर येत्या होळीला तुम्ही सुद्धा अशा प्रकारे वेगळ्या चवीची सोप टाकून मी सारण तयार केलेलं आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि होळीनिमित्त थालीची रेसिपीसुद्धा मी उद्या अपलोड करणार आहे, तर थालीमध्ये काय काय बनवलं आहे उद्या नक्की बघा. तर हे बघा माझ्याकडे असं एकदम छान छोटूसं असं लाकडाचं लाकडाचा साचा आहे. तुमच्याकडे जो पण अवेलेबल असेल तो तुम्ही वापरा. या लाकडाच्या साच्याला मी थोडं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली करंजी आहे ना तयार झाल्यानंतर अजिबात चिपकणार नाही. छान अशी पोळी त्या करंजीच्या साच्यावर मी छान अशी सेट करून घेतलेली आहे. आणि इथे आपण आता हे मिश्रण भरूया. चांगलं मी गचागच भरत आहे, कारण आपण थोडं थोडं मिश्रण भरलं ना तर काय होते मग ती करंजी तळल्यानंतर आणि अशी पोकळ पोकळ वाटते, खायला छान नाही वाटत. त्यामुळे मी चांगलं अशी गचागच मिश्रण इथे भरून घेतलेलं आहे बघा, दाबून दाबून. आता आपण याची करंजी हे बघा अशी पोळी मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि ही जी एक्स्ट्रा राहिलेली पोळी आहे ना ती सुद्धा आपण काढून घेऊया. हे बघा कट करून घेऊया. आणि आता तुम्ही म्हणाल की गव्हाच्या पारीची करंजी क्रिस्पी होते का, तर नक्कीच होते. अगदी संपेपर्यंत तुम्ही डब्बाभर करंज्या केल्या ना तरीसुद्धा त्या संपेपर्यंत एकदम क्रिस्पी राहणार, कारण आपण इथे रवा वापरलेला आहे, तूप वापरलेलं आहे. काय ना पदार्थ आपला पौष्टिकसुद्धा असला पाहिजे, त्यामुळे इथे मैद्याचा वापर मी केलेला नाही आहे. बघा प्रेस करून घेऊया, म्हणजे करंजीच्या साच्याला जी डिझाईन आहे ना ती आपल्या करंजीवर पण येईल आणि आपली करंजी एकदम छान डिझाईनदार होणार. आणि कोणताही पदार्थ दिसायला छान दिसला ना की खाण्याची इच्छासुद्धा आणखी वाढते. आणि असं म्हणतात की पदार्थ आपण सर्वात प्रथम डोळ्यांनी खातो, तर ते अगदी खरं आहे. हे बघा करंजी तयार झालेली आहे. बाकीच्या संपूर्ण करंज्या आपण अशाच प्रकारे तयार करून घेऊया.
तर हे बघा, संपूर्ण करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. तूपसुद्धा गरम झालेलं आहे. तुमच्याकडे आता तूप नसेल तर तुम्ही तेलामध्ये पण तळू शकता, पण तुपामध्ये केलेल्या करंज्या खूपच टेस्टी वाटतात. मंद आचेवर ह्या करंज्या तळायच्या आहेत, अजिबात घाई करायची नाही आहे, कारण तुम्ही मंद आचेवर तळाल ना तर ह्या एकदम क्रिस्पी होतील, आतूनपर्यंत छान तळल्या जातील. आणि तुम्ही जर हाय फ्लेमवर तळाल ना तर वरून वरून तळल्यासारखे वाटणार, पण त्या मग शेवटी शेवटी नरम पडणार, मग खायला तेवढी मजा येणार नाही. कारण करंजी जी आहे ना क्रिस्पी कुरकुरीत असली ना की खायला मजा येते. तर हे बघा, तळून झालेले आहेत. आणि कोणताही पदार्थ करायला पेशन्स पाहिजेच, थोडा वेळ लागतोच, एकदम झटपट कोणताही पदार्थ इथे तयार होत नाही. तर हे बघा, बाकीच्या पण करंज्या आपण तयार करून घेऊया, तळून घेऊया. तर अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं ना तर ते हे बघा, तुम्ही व्हिडिओ बघत आहे, साईडला जी बटन आहे ना सबस्क्राईबची, ती लवकर प्रेस करा आणि म्हणजे तुम्हाला चांगल्या चांगल्या नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणे अगदीच फ्री आहे, तर तुम्ही प्लीज सपोर्ट करा नवीन असल्यास. तर हे बघा, संपूर्ण करंज्या इथे तळून झालेल्या आहेत. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितली. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.